नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज पुन्हा एकदा नवीन आध्यात्मिक माहिती नवीन व्हिडिओसोबत बघूया. गणेश चतुर्थीच्या दिवशी घराघरात गणपती बाप्पा उत्साहाचे आनंदाचे वातावरण घेऊन विराजमान झाले आणि बघता बघता दहा दिवस संपत आले आणि विसर्जनाचा दिवस आला. हा गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा जो दिवस आहे त्या दिवशी बाप्पा जरी पाण्यात विसर्जित होत असले तरी देखील या दिवसाला विशेष असं महत्त्व आहे. कोणता आहे तो दिवस? तर हा दिवस आहे अनंत चतुर्दशीचा. या अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंताची पूजा केली जाते व अनंत चतुर्दशीला हिंदू मान्यतेनुसार एक शुभ दिवस, एक शुभ उत्सव देखील मानला जातो. सकारात्मक स्पंदन वातावरणात निर्माण होणारा हा दिवस मानतात. गणरायाला भक्तगण जड अंतकरणाने निरोप देतात आणि तदनंतर या पवित्र दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. भगवान विष्णूंना समर्पित असलेला हा दिवस अनंत चतुर्दशीचा दिवस. या अनंत चतुर्दशीच्या दिवशी पूजाविधी कसा करावा, या दिवसाचे महत्त्व काय आहे, शुभ मुहूर्त कुठला जाणावा आणि या व्रताची कथा काय आहे, या संपूर्ण गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. मात्र त्याआधी आपण जर Utkarsh Jyotish चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा. अनंत चतुर्दशी प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला साजरी केली जाते. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये सहा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी हा उत्सव असणार आहे. अनंत चतुर्दशीचा हा उत्सव दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या प्रमुख उत्सवापैकी एक उत्सव मानला जातो. चार वाजेनंतर सत्यनारायणाचे पूजन करून हा अनंत उत्सव प्रत्येक सेवा केंद्रात आणि आपल्या घरीही आपण साजरा करू शकतो. या सत्यनारायण रूपी अनंताचे पूजन अर्थातच विष्णूंचे पूजन करून झाल्यानंतर विष्णूंच्या एक हजार आठ नामांचा उच्चार करून तुळशीपत्र वाहिले जाते. अनंत अर्थातच अंतहीन. विष्णूच्या या अनंत असलेल्या अनंत रूपाचे पूजन या अनंत चतुर्दशीच्या दिवशी केले जाते. अनंत अर्थातच जो कधीही मावळणार नाही असा, कधीही संपणार नाही असा, असा चैतन्य स्वरूपी शक्ती असलेला श्रीहरी विष्णू, ज्याचे पूजन केल्याने गतवैभव अर्थातच गेलेले वैभव परत पुन्हा मिळते. या गोष्टीची संपूर्ण माहिती गुरुचरित्र अध्याय क्रमांक बेचाळीस मध्ये वर्णित आहे, ती आपण सर्वजण जाणतो. या अनंताच्या पूजनासोबत शेषनाग आणि यमुनेचेही पूजन केले जाते. या व्रताचा मुख्य उद्देश असाच आहे की मनुष्य जीवनात अनंत अडचणींचा सामना करत असताना जे काही वैभव गेले आहे ते पुन्हा परत मिळावे यासाठी केले जाणारे हे प्रमुख व्रत मानले जाते. या व्रताची मुख्य देवता अनंत अर्थातच श्रीहरी विष्णू आहेत.
या व्रताचा प्रारंभ करताना जर हे व्रत आपल्याला कोणी दिले असल्यास किंवा अनंताचा धागा सहजपणे आपल्याला सापडल्यास त्या कुळात हे व्रत करता येते. हे व्रत चौदा वर्षापर्यंत करावे असे सांगितले जाते. अनंताच्या पूजनात लाल रंगाचा रेशमी धागा वापरला जातो, ज्याला चौदा गाठी मारल्या जातात. या चौदा गाठी मारलेल्या धाग्याचे पूजन या दिवशी केले जाते आणि पूजेनंतर हा दोरा यजमानांच्या हातात बांधला जातो. चतुर्दशी ही ज्या वर्षी पौर्णिमायुक्त असेल ती विशेष लाभदायक मानली जाते, महत्त्वाची मानली जाते. या अनंत चतुर्दशी व्रताची पूजाविधी जाणून घेऊया. अनंत चतुर्दशीच्या दिवशी जे कोणी हे व्रत करणारे भाविक असतील त्यांनी शुचिर्भूत होऊन उपवास करावा. ज्याप्रमाणे पौर्णिमेला सत्यनारायणाचे पूजन केले जाते तसेच तेच पूजन सत्यनारायणाचे साध्या सोप्या पद्धतीने करावे आणि या पूजनात लाल रेशमी धागा किंवा बाजारात मिळतो तो अनंत आणला तरी चालेल, तो पूजनात ठेवावा. लाल रेशमी धागा घेतला असेल तर त्यावर कुंकू, केसर, हळद त्या धाग्याला लावावं आणि त्या धाग्याला चौदा गाठी माराव्यात किंवा बाजारात रेडीमेड अनंताचा जो धागा मिळतो तो ठेवला तरी देखील चालेल. त्यानंतर त्याचे धूप, दीप, गंध, अक्षदा, फुले वाहून पूजा करावी व नंतर अनंताची कथा ऐकावी. या दिवशी हे अनंताचे पूजन करून विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचे पठण अवश्य करावे. विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण केल्याने कुठले फायदे होतात याबद्दल एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याची लिंक देखील आपल्याला मिळेल, त्याचाही आपण लाभ घेऊ शकतात. या पूजेला अनंताच्या पूजनानंतर नैवेद्य दाखवावा व आरती करावी. अनंत देवाचे ध्यान करून हे अनंत सूत्र जे आपण पूजेत ठेवले होते ते पुरुषांच्या हातात बांधायचे झाल्यास उजव्या हातात बांधावे आणि स्त्रियांना बांधायचे असल्यास डाव्या हातात बांधावे. हे एक प्रकारचे रक्षासूत्र देखील आपण म्हणू शकतो. या दिवशी नवीन अनंताच्या धाग्याचे पूजन करून तो धागा परिधान करावा आणि हातात असलेला जुना धागा पाण्यात विसर्जित करावा. या दिवशी ब्राह्मणाला दान द्यावं. हा अनंताचा धागा हातात बांधताना पुढील मंत्र म्हणावा. अनंत सूत्र बांधण्याचा मंत्र: अनंत संसार महासमुद्रे मग्न सम वासुदेवा अनंत रूपे विनियोजयस्तव सूत्राय नमो नमस्ते. यानंतर अनंताची आरती करावी. आरतीनंतर स्वतः प्रसाद भक्षण करू शकतात. आता या अनंताच्या व्रत करण्याच्या दिवसाचे महत्त्व जाणून घेऊया. अनंताचे व्रत करणाऱ्या या महान दिवसाचे महत्त्व विचारात घेता अनंताचे व्रत करण्याचा दिवस खरे तर देहातील चैतन्य स्वरूप क्रियाशक्ती श्रीहरी विष्णुरूपी शेषनागाच्या आशीर्वादाने कार्यरत करण्याचा हा दिवस. ब्रह्मांडात या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या पृथ्वी, आप, तेज या स्तरावरील क्रियाशक्ती स्वरूपी लहरी कार्यमान असतात.
श्री विष्णू तत्वाच्या रूपातील या लहरींचा सर्वसामान्यांना लाभ होण्यासाठी या व्रताची हिंदू धर्मात योजना केलेली असावी. या दिवसाचे महत्त्व एका वाक्यात विशद करता येऊ शकते, ते म्हणजे उच्च सकारात्मक स्पंदन लाभलेला दिवस, अर्थातच अनंत चतुर्दशी हा दिवस होय. आता ह्या अनंताच्या धाग्याला चौदा गाठी मारल्या जातात, याचे विशेष महत्त्व विशद केलेले आहे. मानवी देहात चौदा प्रमुख ग्रंथी असल्याचे सांगितले जाते. या चौदा प्रमुख ग्रंथींचे प्रतीक म्हणून चौदा गाठी मारल्या जातात. प्रत्येक ग्रंथींची ही एक विशिष्ट देवता असते, म्हणून प्रत्येक गाठीवर त्या देवतेचे आवाहन केल्याचे समजते. दोऱ्याची गुंफण ही देहातून एका ग्रंथीपासून दुसऱ्या ग्रंथीपर्यंत वाहणाऱ्या क्रियाशक्तिरूपी चैतन्य प्रवाहाचे प्रतीक मानले जाते. चौदा गाठींच्या दोऱ्यांची मंत्रोच्चाराने पूजा करून ब्रह्मांडातील श्रीहरी विष्णुरूपी चैतन्य शक्तीच्या तेजस्वी दोऱ्यात स्थापना केली जाते व अशा चैतन्य शक्तीने भारित असलेला दोरा दंडात बांधल्यास देह पूर्णतः या शक्तीने प्रभावित होऊ शकतो. त्यामुळे चैतन्याच्या प्रवाहाला अर्थातच गती मिळून तुमच्या शरीराचे कार्यबल वाढण्यास मदत होते. जीवाच्या भावाप्रमाणे कार्यभार टिकण्याचा कालावधी अल्प अधिक असतो. त्यानंतर परत पुढच्या वर्षी हे जुने दोरे विसर्जित करून क्रियाशक्तीने प्रभावित नवीन दोरे बांधले जातात. जीवनात चेतनेतल्या सतत श्रीहरी विष्णूंच्या क्रियाशक्तीरूपी अनंताचे पूजन अनंताने कार्यरत ठेवले कार्यरत ठेवले जाऊन जीवन आरोग्य संपन्न तसेच प्रत्येक कृती आणि कर्म करण्यास पुष्ट होते. या अनंत व्रताची कहाणी गुरुचरित्र अध्याय क्रमांक बेचाळीस मध्ये पूर्णपणे वर्णन केलेली आहे. तेव्हा जे कोणी अनंताचे व्रत करतात त्यांना सुख, शांती आणि समृद्धीची प्राप्ती तर होतेच, परंतु तुमचे जर वैभव कुठल्याही कारणामुळे नाश पावले गेले असेल तर ते पुन्हा मिळवण्याची संधी या व्रताच्या माध्यमातून मिळत असते. म्हणून या व्रताला विशेष असं महत्त्व देखील आहे. या व्रताच्या दिवशी श्री सत्यनारायणाचे पूजन ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस श्रीहरी विष्णूंच्या एक हजार आठ नावांनी तुळशीपत्र वाहिले जातात. त्या दिवशी या पूजेसमोर बसून विष्णू सहस्रनाम अवश्य म्हणावे, पठण करावे, ज्यामुळे तुम्हाला या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळण्यास मदत होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. परंतु या व्रताबद्दल जर कोणाला काही शंका असतील तर त्या देखील तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. कुणी व्रत करावं, कसं करावं याबद्दल माहिती देण्याचा या व्हिडिओमधून आपण प्रयत्न केलेला आहे, परंतु तरीही शंका असल्यास आपण विचारू शकता. व्रताची कथा या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.